उकडीचे मोदक बनवायचे म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे की उकड जमणे. बऱ्याच जणांचं असतं की त्या वाफाळत्या पाण्यामध्ये ज्यावेळेला आपण तांदळाची पिठी घालतो की त्याच्यानं मग अशा गुठळ्या बनतात म्हणून, आणि मग गुठळ्या बनल्या किंवा मग उकड जमली नाही की त्याचे सुंदर असे मोदक बनत नाही. तर मग ती उकड नेमकी काढायची कशी, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आज मी दाखवलेलं आहे अतिशय सोपी अशी उकड काढायची पद्धत. कारण की मग उकड जर नीट अशी जमली की मग हा मोदक देखील नीट असा जमतो. इथे बघू शकता अगदी एकसारखं याचा जो पापुद्रा आहे छान असा आलेला आहे. भरपूर सारण भरलेला उकडीचा मोदक आणि उकड काढायची सोपी अशी पद्धत. याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. Home Chef Recipes मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे दोन कप एवढा मी ओला नारळाचा चव घेतलेला आहे. काळी याची जी पाठ असते ती मी काढलेली नाही आहे. नारळ मी जे आहे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून डायरेक्ट मिक्सरला जे आहे ना असं फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जे सोयीस्कर पडत असेल ज्या पद्धतीने नारळाचा चव काढणं तुम्ही त्या पद्धतीने याचा काढू शकता. मग एका कढईमध्ये चमचाभर एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. त्या साजूक तुपामध्ये एक चमचाभर एवढी आपण खसखस घालून घेऊया आणि खसखस हलकीशी अशी ब्राउनिश रंग येईस तर जराशी अशी आपण परतून घेऊ. परतून झाली की मग नारळाचा काढलेला चव यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा जो नारळाचा चव जो आहे आपल्याला जवळपास चार ते पाच मिनिटं मंद आचेवरती नीट असा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त असं परतायचं नाही, नाही तर काय होणार ना की सारण जे अगदी असं कोरडं होईल आहे. आणि मग यामध्ये आपण टाकून घेतलेला आहे आता एक कप भर एवढा चिरलेला गूळ आणि पाव चमचा वेलची पूड. आता हे सगळं जिन्नस नीट एकत्र असं करून घेऊया. एक लक्षात ठेवा की हे सारण शिजवताना गॅसचा फ्लेम जो आहे ना असा मंदच असा ठेवायचा आहे. आणि आता गूळ वितळत आला की जरासं असं पातळसर असं होतं, पण आपल्याला सारण जे आहे जरासं असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे जे नीट आहे ना असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा जायफळची पावडर जी आहे ती टाकायची राहिली होती, ती मी यामध्ये टाकून घेते आहे आणि पुन्हा सगळं एकदा नीट असं एकत्र असं करते आहे. आणि बघा साईडला असे जे बुडबुडे दिसत आहेत ना ते पूर्णपणे असे कमी झालं की लक्षात आपल्या येतं की आता आपलं सारण जे आहे नीट असं आता शिजून झालेलं आहे म्हणून. आणि इथे आता सारण जे आहे नीट आता असं तयार झालेलं आहे. गॅस करते आहे मी बंद आणि आता याला ना एका साईडला असं थंड व्हायला म्हणून आता ठेवूया. आणि आता पुढे जे आहे ना आपण उकड काढायची म्हणून आता तयारी करून घेऊ. इथे दोन कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ कपमध्ये भरत असताना थोडा दाब देऊन असंच मी यामध्ये भरून घेतलेलं आहे. पीठ कसं दळलेलं आहे, कुठला तांदूळ वापरलेला आहे हे पुढे मी तुम्हाला सांगते. दोन कप तांदळाचं पीठ होतं तर दोन कप एवढं इथे आपल्याला पाणी असं वापरायचं आहे. थोडंसं अगदी असं पिंच एवढंसं मीठ यामध्ये घालून घेते आहे आणि पाण्याला चांगली खळखळीत अशी आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची आहे.
पाण्याला खळखळीत अशी उकळी काढणं अत्यंत आवश्यक आहे ह्या उकडी करता म्हणून. इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस करते आहे मी बंद आणि आता हे जे उकळी आलेलं पाणी आहे ना ह्या पिठामध्ये मी पूर्ण असं ना टाकून घेते आहे. दोन कप पिठाला दोन कप पाणी अगदी अचूक असं प्रमाण आहे. पूर्ण पाणी यामध्ये असं घालून झालं की चमच्याच्या साहाय्याने एकत्र जे सगळं आहे नीट असं ना मिक्स करून घ्यायचं. सध्याच आपण याला हात लावू शकत नाही कारण की खूप गरम आहे. इथे तांदळाचं पीठ कुठलं वापरलं ना हे तुम्हाला सांगते बघा. इथे रोजच्या खायचा जो आपला तांदूळ असतो म्हणजेच की भाताकरता रोजचा जो आपण वापरतो बासमती सोडून, तो तांदूळ इथे मी वापरलेला आहे. त्या तांदळाची पिठी मी इथे वापरलेली आहे. सुरुवातीला काय केलं ना, दोन ते तीन पाण्याने तांदूळ जो आहे स्वच्छ असा धुवून घेतला आणि कापडावरती नीट असा पसरून छान याला ऊन दाखवून मस्त असा वाळून घेतला होता. आणि दळताना काय केलं ना, ग्लासभर पहिले असा वेगळा असा तांदूळ असा दळून घेतला आणि त्यावरती मग हा जो धुतलेला जो तांदूळ होता तो मग त्यावरती मी दळायला दिला. अशाने होतं काय ना की जे पीठ येतं ते छान असं ना पांढरं शुभ्र असं आपल्याला मिळतं. खूप जास्त जुना तांदूळ आपल्याला वापरायचा नाही आहे कारण की त्यामध्ये जास्त अशी चिक्की नसते आणि मग काय होतं ना की Modak जो आहे ना असा फाटला जातो. इथे आता नीट असं मिक्स करून झालं की यावर झाकणी झाकून घेऊया आणि दहा मिनिटे याला आपण अशीच रेस्ट अशी देऊया. दहा मिनिटं आता इथे झालेले आहेत. हाताला सोसवेल इतपत हे जे पीठ आहे नीट असं थंड झालेलं आहे. आता हे सगळं जे आहे ना एका परातीमध्ये मी आता काढून घेते आहे. अशा पद्धतीने उकड काढल्यामुळे होतं काय ना की यामध्ये अजिबातही एकही गुठळी अशी न होत नाही आणि म्हणूनच ही अतिशय सोपी अशी पद्धत आहे उकड काढायची म्हणून. आता इथे काय करायचं ना, सगळ्यात पहिले एकदा नीट असं ना पीठ एकदा असं हाताने असं नीट असं चोळून चोळून असं मिक्स केल्यासारखं आपण करून घेऊया. मग इथे ना मी अर्धा कप एवढं असं रूम टेम्परेचरवरती असलेलं दूध घेतलेलं आहे. अर्धा कप अगदी पुरेसं असं प्रमाण आहे आणि थोडं थोडं दूध यामध्ये घालून ना नीट याचा आपल्याला नीट असा गोळा असा ना छान असा मळून घ्यायचा आहे. इथे पीठ जे आहे हे नीट असं मळलं गेलं की काय होणार ना, मोदकाची पारी देखील छान अशी बनणार. म्हणून इथे पीठ जे आहे नीट असं थोडं थोडं दूध घालून ना छान असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. इथे आता पीठ जे आहे नीट असं आता मळून झालेलं आहे. सगळे एलिमेंट्स जे आहेत आपले आता रेडी आहे. सारण एकीकडे रेडी आहे, पीठ जे आता आपण मळून घेतलं होतं ते देखील रेडी आहे. थोडीशी इथे तांदळाची पीठ एका साईडला मी घेतलेली आहे आणि एकीकडे चाळणी घेतलेली आहे. त्यावरती एक सुती कापड पाण्यातून काढून घट्ट असा पिळून तो यावरती टाकून घेतलेला आहे. जर केळीचं पान असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही इथे टाकू शकता ह्या कापडाच्या ऐवजी. इथे ना जितपत मोठा आपल्याला असा Modak पाहिजे तितपत मोठा असा गोळा इथे घ्यायचा आहे. हातावरती मळल्यासारखा गोळा असा करून घ्यायचा नीट असा गोल असा आणि पिठामध्ये एकदा असा हा घोळून घेऊया.
पिठामध्ये एकदा आपण हा जो गोळा एकदा असा गोळून घेतला की दोन अंगठे असे आतमध्ये आणि चार बोटं बाहेर, आणि मग ही जी पारी अशी गोल गोल अशी फिरवत जायची. जर असं वाटलं की हाताला असं चिकटं त्या बोटांना असं चिकटं त्या म्हणून, तर बोटं असे पिठामध्ये असे थोडेसे असे लावून घ्यायचे म्हणजे की चिकटणार नाही. आतला बाजू जो आहे तो थोडासा असा जाडसर असा ठेवायचा आणि काठ जे आहे थोडेसे असे पातळ आपल्याला असे हे ठेवायचे आहे. आणि जितपत मोठी आपण याची पारी अशी करू शकतो तितपत मोठी आपण ही करून घ्यायची आहे. होतं काय ना की असा शेप दिल्याने काय होतं ना, याला असा वाटीसारखा असा शेप येतो आणि सारण भरणं सोयीस्कर आपल्याला होतं आणि प्लेट्स देखील याच्या पाडणं अशा. आणि आता बघा एक बोट मी असं आत ठेवलेलं आणि दोन बोट अशी बाहेर, आणि याच्या असे चिमटी काढल्यासारख्या ना याच्या ज्या पाकळ्या ज्या आहेत ना बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. जर न शिका असेल आहे, पहिल्यांदाच जर तुम्ही हे Modak बनवत असाल तर काय करायचं ना, पाच ते सहा जरी आपण याच्या पाकळ्या अशा जर बनवून घेतलात ना तरीसुद्धा चालेल आहे, काहीच एक हरकत नाही. जितपत आपण पाकळ्या याच्या बनवू शकतो तितपतच पाकळ्या आपण याच्या बनवून घ्यायच्या आहे.
पाती जर अशी बोटाला अशी चिकटल्यासारखी झाली तर काय करायचं ना की बोटं जे आहेत असे पिठाला असे लावून घ्यायचे आणि पुन्हा आपण याच्या अशा नीट अशा पाकळ्या ज्या आहेत ना बनवून घेऊया.
इथे मोदकाला आता नीट अशा पाकळ्या पाडून झाल्या की बघा आत असा वाटीसारखा छान असा ना असा आकार आलेला आहे छानपैकी. आता यामध्ये आपण चमचा दीड चमचाभर असं ना सारण जितपत यामध्ये मावेल आहे, म्हणजे भरपूर सारणाचाच Modak छान असा वाटत असतो. तर इथे मी जवळपास दीड चमचा असं सारण यामध्ये असं भरून घेते नीट असं. आणि त्यानंतर सारण यामध्ये असं नीट असं भरून झालं की सगळ्या पाकळ्या अशा एकत्र जवळ आणत आपल्याला हा जो Modak जो आहे ना असा नीट असा ना बंद करून घ्यायचा आहे. नीट असा जो Modak जो आहे ना असा बंद करत आला की वरती एक्स्ट्राचं जे असं पातीचं जे मिश्रण असतं ना ते आठवणीने काढून घ्यायचं आहे. जास्त वरती असं टोकाला असं जर मिश्रण राहिलं ना की मग ते बरं असं वाटत नाही मग, म्हणून जितपत आपण वरचं असं काढू शकू तितपत असं काढून घ्यायचं आणि पुन्हा आपण याला एकदा असं वरनं असं शेप असं दिल्यासारखं आपण फिरवून घेऊया. आणि अगदी अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील Modak जे आहेत ना बनवून घेते आहे. इथे आता बाकीचे Modak बनवून झालेले आहेत बघा आता. आणि यावर आता एक एक केशरची अशी काडी मी ठेवून घेते आहे. आपली चॉईस आहे, असं आवश्यक असं काहीच नाही आहे. एकीकडे मी आता स्टीमर देखील रेडी करायला असं ठेवलेलं आहे. इथे बघा छान असं पाणी छान असं उकळलेलं आहे मस्तपैकी. यावरती ही चाळणी जी आहे ना ती ठेवून घेते आहे आणि वरनं झाकण झाकून मीडियम फ्लेमवरती जवळपास बारा ते पंधरा मिनिटं आपण याची नीट अशी वाफ काढून घेऊया. इथे जवळपास आता बारा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि बघा छान इथे आपले जे Modak जे आहेत बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे आता आपण सर्व करूया बाप्पा करता म्हणून मस्त असे गरमागरम छान असे उकडीचे असे Modak, मस्त असे उकडीचे Modak आणि त्यावरती छान अशी तुपाची धार. आहा,
एक Modak मी इथे तुम्हाला दाखवते बघा. सारण अगदी छान असं भरपूर असं ह्या मोदकामध्ये आहे आणि वरचं जे आवरण आहे, जी पाती जी आहे ती खूप अशी जाडसर अशी अजिबातही नाही आहे बघा. मस्त असं भरपूर सारण भरलेला इथे उकडीचा Modak जो आपला बनून तयार झालेला आहे. तर मग काय, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.